ते दान दिलं जाणार आहे. प्रत्येकाने बघा ते 100-100 रुपयाचे ते काय दान आहे ते द्यायचं आहे. मनोज वैती ते दान ते कलेक्शन करतोय आणि संघाने देखील त्याच्यामध्ये कॉन्ट्रीब्युशन करायचं आहे. संघाला देखील विनंती कर, तुमचे सभासद किती असेल त्यांनी ते द्यायचं आहे. हो, पहिला चेंडू मारण्याचा प्रयत्न मात्र बॉल आणि बॅटमध्ये संपर्क नाही आहे. यष्टीरक्षक श्रीकांत याच्याकडून थोडं बॉल डिफ्लेक्स होतो. या बायचा इशारा पंच कपिल सरांकडून या एक धावेच्या साहाय्याने स्वतःचं नाही पण संघाचं खातं उघडलं. एक्स्ट्राच ना एक या धाव संख्येनं. पुन्हा एकदा गोलंदाज. अहो चांगला चेंडू, काय जबरदस्त गोलंदाजी आणि दुसऱ्या चेंडूवर इथं फलंदाज बाद होतोय. एसटीची 4 रुपयात रमेश यांच्यासारखा इथं फलंदाज बाद झालेला आहे. आणि पुन्हा एकदा आपण बघतोय की मालवणी संघाचा पहिला मोरा बाद होतोय एक या धावसंख्येवर आणि तो देखील एसटीच्या रूपात बाद होतोय. म्हणजे रमेश यांनी मारण्याचा प्रयत्न केला होता, दोन स्टेप पुढे देखील आला होता, पण बॅट आणि बॉलमध्ये संपर्क नाही. पण जे काम केलं श्रीकांत याने ते अप्रतिम होतं आणि त्या चांगल्या कामामुळे इथं रमेश हा फलंदाजीचा पॅव्हेलियनचा रस्ता पकडताना आपल्याला दिसतोय.
आपण बघतो आपल्या मंचामध्ये माननीय श्री गजाननजी वावीकर सर यांचं सुद्धा आगमन झालेलं आहे, त्यांचं सुद्धा हार्दिक हार्दिक स्वागत आहे. आणि 50+ महाराष्ट्र क्रिकेट असोसिएशनचे ते उपाध्यक्ष सुद्धा आहेत. आत्ताच आपण बघतोय या मंडळाचे प्रेरणास्थान माननीय श्री कुमारदादा भंडारी यांचं सुद्धा आगमन झालेलं आहे, त्यांचं सुद्धा हार्दिक हार्दिक स्वागत आहे. आणि त्यानंतर आपण बघतोय पोलीस पाटील, बुशीगावचे पोलीस पाटील मोतीरामजी मराठे साहेब यांचं सुद्धा आगमन झाले, त्यांचं सुद्धा हार्दिक स्वागत आहे.
पुढचा चेंडू मारण्याचा प्रयत्न मात्र बॅट आणि बॉलमध्ये कॉन्टॅक्ट नाही आहे. यष्टीरक्षक पुन्हा एकदा श्रीकांत चांगली यष्टी रक्षणाची भूमिका पाडताना दिसतोय. तो इथं KANDIVLI आणि MALVANI ए संघ खेळताना दिसतोय. MALVANI ए संघ फलंदाजी करतोय आणि KANDIVLI संघ कालची सेमीफायनल KANDIVLI संघाची गेली होती, पण पुन्हा त्यांना एक चान्स आहे. पुढचा चेंडू आणि दोन टिप्स पुढे येऊन चेंडू पाठवते लॉंगॉनच्या दिशेनं एक बिग सिक्सरसाठी. बाबा वाजवत पण जा. नाही, आम्हाला.
डीजे पुन्हा एकदा गोलंदाजीसाठी गोलंदाज कल्पेश आपल्या षटकातील. आता मात्र स्क्वेअर ड्राईव्ह आहे. श्रीपाद याच्या वरून चेंडू जातो, दोन क्षेत्ररक्षक त्या चेंडूच्या खाली धावत आहेत. यस, मात्र भरत उर्फ यतीन यांनी तो चेंडू अडवलेला आहे. अडवतोय चेंडू, फेकी दिली जाते, ओव्हरथ्रो देखील होतोय आणि तिथं बघूया दोन धावा पूर्ण तिसऱ्या धावेला धावतायत आणि नाही, कपिल सरांचा इशारा येतोय की फलंदाज आपल्या जागेमध्ये सुरक्षित पोहोचलेला आहे. याचा अर्थ की 3 धावसंख्या झाली या चेंडूवर. या 3 धावेच्या साहाय्याने धावसंख्या पहिल्या षटकाच्या अखेरीस आपण बघतोय की 14 धावसंख्या झालेली आहे. त्याच्यामध्ये एक फलंदाज बाद झालेला आहे.
यस, नक्कीच आपण बघतोय कोळी आगरी एकता समाज मंडळ मुंबईचे प्रेरणास्थान, ज्यांची भरपूर मदत असते या स्पर्धेसाठी, या मंडळासाठी, ते आपण बघतोय कुमारदादा भंडारी, एक प्रसिद्ध उद्योगपती, यांचं आगमन झालेलं आहे. त्यांचं मनपूर्वक हार्दिक हार्दिक स्वागत. आणि त्यांचे परम मित्र पाचगणीचे आपण बघतोय आणि माजी उपनगराध्यक्ष सुद्धा होते, ते म्हणजेच माननीय दिलीप बांगाडे साहेब यांचं सुद्धा आगमन झालेलं, त्यांचं सुद्धा हार्दिक हार्दिक असं स्वागत आहे. त्यांच्याबद्दल माहिती आपण जर दिली तर दिलीप भाऊ हे पाचगणीचे भूमिपुत्र आहेत, सरकारी नोकरी कामाला होते. मला त्यावेळी त्यांची कुमार भाऊंची ओळख झाली. त्यानंतर त्यांनी राजकारणात प्रवेश केला आणि नगरसेवक म्हणून निवडून आले आणि पाचगणीचे उपनगराध्यक्ष सुद्धा झाले. तेव्हापासून ते आजपर्यंत कुमार भाऊंच्या बरोबर त्यांच्या मैत्रीला जवळजवळ 30 वर्ष आत्तापर्यंत पूर्ण झालेली आहेत आणि त्यांनी या स्पर्धेमध्ये जी उपस्थिती नोंदवली त्यामुळे नक्कीच या स्पर्धेची शोभा वाढवलेली आहे.
बघा इथं पहिल्या चेंडूवर श्रीकांत याच्या चेंडूवर अपील झालेली, ते अपील धरून ठेवली पंचाने आणि ते पंचाने सांगितलं की yes is given LBW out झालेला आहे सचिन. सचिन हा बाद होतोय पायचीच्या रूपात आणि दुसरा फलंदाज बाद होतोय तो मालवणी ए संघाचा 17 या धावसंख्येवर. ज्या प्रमुख अतिथी आहेत त्यांच्यामुळे थोडा इथं आमच्यामध्ये थोडा म्हणजे प्रॉब्लेम होतोय. पुढचा चेंडू जितेश कोळे मारण्याचा प्रयत्न केला होता, मात्र बॉल आणि बॅटमध्ये संपर्क नाही आहे. एसटी रक्षक आता मात्र दिसतो तिथं कल्पेश. कल्पेश हा एसटी रक्षकाची भूमिका पार पाडण्यासाठी तिथे गेलेला आहे. पुन्हा एकदा गोलंदाज श्रीकांत आपल्या षटकातील पुढचा चेंडू, पुढचा चेंडू देखील मारण्याचा प्रयत्न, पुढचा चेंडू देखील अप्रतिम आहे. थोडा टप्पा पडल्यानंतर लो राहतोय, कुठल्या स्पॉटच्या जवळ थोडा पुढे पडतो, म्हणजे 4 मीटर 2 मीटरची जी मला वाटतं लाईन आहे तिथं चेंडू पडल्यानंतर थोडा खाली राहतोय. फलंदाजाला काही करता आलेलं नाही आहे. जे काम केलं यष्टीरक्षकाने पुन्हा गोलंदाजाला चेंडू दिला जातोय. पुन्हा एकदा गोलंदाज श्रीकांत आपल्या कोठ्यातील आपलं जो पहिलं शतक आहे त्याच्या शतकातील पुढचा चेंडू टाकण्यासाठी सज्ज होतोय. आता मात्र थोडा माइंडचा वापर आणि टप्प्याचा वापर देखील केला आणि त्याच्यामुळे चेंडू थोडा आखूड टप्प्याचा होता. आता मात्र गुडलँड स्पॉटहून चेंडू उडतोय. यष्टीरक्षक पुन्हा एकदा आपल्या समोर येतोय. जितू पुन्हा एकदा उकलेला आहे. 3 चेंडू लगातार इथं डॉट गेलेले आहेत. गोलंदाज श्रीकांत या गोलंदाजाचे ज्याच्या श्रीकांत याचं जर सांगायला गेलं, पुढचा चेंडू देखील अप्रतिम आहे. पुढचा चेंडू देखील इथं धाव मिळणार नाहीये. काय जबरदस्त गोलंदाजी. पाचही चेंडू डॉट आहेत. पहिल्या चेंडूवर आपण बघतोय LBW out, त्याच्यानंतर 4 0 0 0 असे आलेले आहेत. म्हणजे 5 चेंडू टाकलेत, एकही धाव न देता एक फलंदाज बाद झालेला आहे. बघूया मेडन ओव्हर टाकतोय की बघायचं आहे. आजच्या दिवसातील यांना स्पर्धेतील मेडन ओव्हर होते की बघायचं आहे. जितू खेळण्यासाठी सज्ज होतोय आणि गोलंदाजसाठी गोलंदाज श्रीकांत. आता मात्र थोडा स्क्वेअर मारासारखा होतोय, कारण एकदा पूर्ण केली जाते धावून आणि wait for the umpire signal. ही धाव बाईची तर असेल, मात्र वाईटचा इशारा देखील येतोय. 1+1 2 धावा मिळत आहेत. या 2 धावेच्या साहाय्याने धाव संख्या पोहोचले ती 16 या धावसंख्येवर. 16 धावा, फलंदाज बाद झाले ते 2. सामन्याचं दुसरं शतक मैदानावर चालू. 3 शतकाचा फक्त सामना आहे. श्रीकांत फक्त एक शतकामध्ये 14 धावा झाल्या होत्या. त्याच्यानंतर या चेंडूवर 2 धावा येत आहेत. पुन्हा एकदा गोलंदाज श्रीकांत आपल्या शतकातील पुढचा चेंडू चंद्रकांत या फलंदाजासाठी. ओ काय जबरदस्त गोलंदाजी, टप्पा पडल्यानंतर थोडा आउटस्विंग निघतोय चेंडू आणि काय जबरदस्त शतक इथं बघायला मिळतंय. 2 धावा ज्या आल्या त्या देखील अवांतर आहेत. सर की अप्रतिम अशी गोलंदाजी. 2 शतकाचा खेळ संपलेला आहे. धावसंख्या झाली ती 16. आता बघूया तिसरं शतक कोणत्या गोलंदाज श्रीपाद किंवा यतीन या गोलंदाजाला बोलवलेलं आहे. यतीन हा तिसरं शतक घेऊन येतोय. सामन्याचं शेवटचं शतक आहे. धावसंख्या 16 झालेली आहे. पुन्हा एकदा बघूया या 16मध्ये किती ॲड होत आहेत ते बघायचं आहे शेवटच्या शतकात.
वही राहू दे. आतापर्यंत म्हणजे अप्रोजन यांच्यासाठी 16 जमा झालेत, म्हणजे अजून होतील.
बघा, जे आपण विकलांग मुलांना जी मदत करणार आहोत त्याची टोटल आमच्याजवळ आली आत्तापर्यंत 16,700 रुपये झालेले आहेत. कोणाला जर ती मदत करायची असेल, संजय भंडारे आणि मनोज वैती ते पैसे कलेक्शन करतायत. सॉरी केनी, येस मी विसरलोय मनोज, सॉरी मनोज केनी आणि आमचे. आणि इथं 2 धावा मिळत आहेत. या 2 धावेच्या साहाय्याने धावसंख्या पोहोचली ती 18 या धावसंख्येवर. फ्रान्सिस ग्राउंड्समॅन फ्रान्सिस कालपासनं तो आमच्या समोर एकदाच आला होता. मात्र पुढचा चेंडू देखील तसाच आहे. मात्र इथं फलंदाज धावबाद होतोय जितू. त्या फलंदाजाला काही करता आले नाही. फलंदाज आपण फ्रान्सिस ग्राउंडमॅन फ्रान्सिस हा जिथं कुठं असेल त्यांनी कॉमेंट्री कक्षाच्या समोर यायचं आहे.
एक मनोज.
आता नवीन जो फलंदाज आलेला आहे नॉन स्ट्राईकवर गणेश लिंबुडे आलेला आहे, मात्र स्ट्राईकवर आहे तो चंद्रकांत. नॉन स्ट्राईकवर गणेश लिंबुडे आणि जित्तू हा फलंदाज इथं धावबाद होऊन परताना दिसतोय. सत्कार समारंभ देखील या षटकानंतर होईल आणि माझे मित्र पाटील सर देखील तो सत्कार समारंभ घेणार आहेत. तोपर्यंत पुढचा चेंडू, हो what a delivery, अप्रतिम असा चेंडू टाकला जातोय. टप्पा पडल्यानंतर थोडा उंची घेतोय फलंदाज चंद्रकांत. या फलंदाजा काही करता आलेला नाहीये. बघा इथं अक्षर आणि या साईडला लॉंग ऑफला अक्षर आहे, लॉंग ऑनला चंद्रकांत, तिथं देखील चंद्रकांत म्हणजे चंदू आहेत. मात्र ओव्हरथ्रो झाला असता ते दोघं देखील त्यांचं लक्ष नव्हतं, त्याच्यामुळे ओव्हरथ्रो झाला नाहीये. फ्रान्सिस कुठं जायचं नाही जास्ती दूर. बघा तुमच्यासाठी इथं खूप तुम्हाला अनाऊन्स आम्ही करतोय, वारंवार करावं लागतं आम्हाला अनाऊन्स. येस फ्रान्सिस, जास्त दूर जायचं नाही कुठं, इथंच राहायचं, कारण थोड्या वेळात तुम्हाला इथं बोलवण्यात येईल. तर पुढचा चेंडू टाकला तो देखील धाव संख्या 19 आलेली आहे. तिसरं शतक प्रगतिशील आहे. 2 चेंडू झाले, 4 चेंडूचा खेळ बाकी आहे. पुढचा चेंडू आणि गणेश लिंबोळे आणि बघितलं की आपली टोटल खूप कमी आहे. चेंडू पाठवले काऊ कॉर्नरच्या दिशेने 6 या धाव संख्येसाठी. कमॉन डीजे. शतक आहे, 3-3 शतकाच्या सामने खेळवले जाणार आहेत. पुढचा चेंडू आणि ऑफ साईडच्या दिशेने बघूया, क्षेत्ररक्षक चेंडूच्या खाली आहे, मात्र त्याला देखील चकून चेंडू जातोय. Wait for the umpire signal आणि कपिल सरांचा इशारा येतोय 6 या धाव संख्येचा. लगातार 2 चेंडूवर 2 उत्तुंग षटकार येत आहेत गणेश लिंबोडे यांच्या बॅटीतून. धावेला वेग वाढ.
येतोय की सामन्यामध्ये 65 धावा केल्या होत्या, त्या देखील not out होत्या. तोच आक्रमक फलंदाज इथं आपल्या समोर खेळताना दिसतोय. तो 6 धावसंख्येवर पोहोचला. एकूण टोटल धावसंख्या झाली ती 7. पुन्हा एकदा गोलंदाज आपल्या षटकातील पुढचा चेंडू. पुन्हा ओ what shot, काय जबरदस्त फटका बघायला, स्टायलिश फटका, ज्याला कॉफी बुक स्टाईलचा फटका म्हणतात. 2 धावा इथं सहजरित्या पूर्ण झालेल्या आहेत. अप्रतिम थ्रो येतोय, तोपर्यंत 2 धावा इथं पूर्ण केल्या जात आहेत. त्या 2 धावेच्या साह्याने धावसंख्या पोहोचली ती 9 या धावसंख्येवर. पुन्हा एकदा आपण बघतोय की गोलंदाज किरण वैती आपल्या षटकातील पुढचा चेंडू टाकण्यासाठी सज्ज होतोय.
खरोखर
पुन्हा एकदा स्वीप केला जातोय, बरोबर एकदम असं म्हणा की प्रभाकर चेंडूच्या खाली आहे. एक धाव पूर्ण केली जाते. प्रभाकर नाही आहे, गणेश लिंबुडे आहे, त्यांच्याकडून क्षेत्ररक्षण होईल. तोपर्यंत एक धाव पूर्ण केली जाते. एक या धावसंख्येने धावसंख्या डबल फिगर्समध्ये पोहोचल्या ती म्हणजे 10 या धावसंख्येवर. 10 धावा बिनगडी बाद. पहिलं शतक मार्गस्थ आहे चंद्रकांत उर्फ चंदू. आता नॉन स्ट्रायकर खेळाडू स्ट्राईकवर येतोय. हा फलंदाज देखील थांबणार नाहीये, तो देखील एक बिग बघा आजच्या दिवसातील सर्वात उंच असा षटकार बघायला मिळतोय. तो चंद्रकांत यांच्या बॅटीतून 6 या धावसंख्येसाठी चेंडू जातोय आणि या 6 धावसंख्येने स्वतःचं खातं तर त्यांनी 6 या धावसंख्येने उघडलंय आणि संघाला पोहोचवलं ते 16 या धावसंख्येवर. हेमंत सर, आपण जर बघितलं KANDIVLI संघाने गेल्या वर्षापासून एवढे चांगले कमबॅक केलेले की त्यांनी भरपूर असे सेमीफायनल्स फायनल्समध्ये देखील येऊन चांगले सामने खेळलेले आहेत. पुन्हा एकदा बॅटची कट लागून चेंडू जाते फर्स्ट स्लिपच्या दिशेनं. क्षेत्ररक्षक तिथं मला वाटतं कोण आहे, किरण. येस, किरण यांच्यासारखा क्षेत्ररक्षक आहे. कालच्या सामन्यामध्ये एक जबरदस्त झेल पकडला होता किरण यानं. तोच क्षेत्ररक्षक तिथं आता फर्स्ट स्लिपच्या दिशेने दिसतोय, मात्र धाव मिळणार नाहीये, चेंडू जातोय डॉट. पुन्हा एकदा गोलंदाज किरण आपल्या षटकातील पुढचा चेंडू टाकण्यासाठी सज्ज होतोय. पुन्हा ऑफ साईडच्या दिशेने चेंडू गॅपमधून जातोय थर्ड मॅनच्या दिशेने. पुन्हा स्लिपमधून किरण येतोय, पकडतोय चेंडू, तोपर्यंत एक धाव पूर्ण केली जाते. किरण वैती स्प्रे आलेला आहे. किरण वैती, तुमचा प्रॉब्लेम जर असेल तुम्हाला ते स्प्रे इथं आलेला आहे. षटकाचा खेळ संपलेला आहे. धाव संख्या झाली ती 17. After completion of 1 over and score is 17, loss of 0 wicket. आता आपण हेमंत सरांकडे येणार आहोत. बोलायचंय का? चिंपोलीचा कोणाजवळ आहे? बाय आहे, बाय आहे त्यांना. कंटिन्यू आहेत ना दादा मॅच, भरपूर टाइम लागेल, 2-3 मॅच होतील.
दुसरं शतक बघा, आज गोलंदाज नवीन काढले जात आहेत. पहिलं शतक किरण याने टाकलं होतं. धावसंख्या झाली ती 17, 17 धावसंख्या झालेली आहे. आता दुसऱ्या शतकासाठी गोलंदाज तो देखील किरण आहे. तर किरण आणि किरण, दुसरा गोलंदाज देखील किरण आहे, पण सरनेम वेगळे आहेत. किरण वैती पहिलं शतक टाकलेलं आहे. चेंडू टाकला जातो ऑफसाईडच्या दिशेने. पंच कपिल सरांचा इशारा आहे, तो वाईटचा एक अवांतर धावसंख्येने धावसंख्येमध्ये भर पडलेली आहे. धावसंख्या झाली ती 18. विदाउट गडी बाद 18 धावा. Second over in progress of this third match. Today's third match is going on. Late आलेल्या प्रेक्षकांच्या माहितीसाठी की तिसरा सामना आजच्या दिवसातील आहे. पुन्हा चेंडू अखूर टप्प्याचा आहे, ऑफस्टिकच्या खूप बाहेर आहे. पुन्हा कपिल सरांचा इशारा वाईटचा येतोय. पुन्हा एकदा गोलंदाजासाठी गोलंदाज किरण. बघूया आता काहीतरी कानमंत्र दिले जितू यानं आणि ते कानमंत्राचा किती फायदा होतोय गोलंदाज किरण या गोलंदाजाला ते बघायचं आहे. साईड येस, आता साईड चेंज केलेली आहे. चेंज is side. बघूया साईड चेंज केल्यानंतर काय परिणाम होतोय. चंद्रकांत बघा काय स्टान्स घेतलेला आहे. पुढचा चेंडू आणि पुढचा चेंडू देखील तसाच. पहिल्या षटकार जो आला त्याचा ऍक्शन रिप्ले. 6 या धावसंख्येसाठी चेंडू गेलेला आहे. काय जबरदस्त फलंदाजी. चंद्रकांत म्हणा, श्रीकांत म्हणा, यतीन म्हणा, अक्षत म्हणा, श्रीपाद म्हणा, खूप फॉर्ममध्ये या मोसमामध्ये हंगामामध्ये चांगली अशी त्यांनी फलंदाजी, गोलंदाजी प्लस क्षेत्ररक्षण देखील केलेलं आहे. 2 वेळा तर श्रीपाद याला उत्कृष्ट क्षेत्ररक्षकाचा पारितोषिक देखील भेटलेलं आहे. म्हणजे अशी काही कामगिरी मी सांगितल्याप्रमाणे KANDIVLI संघाने या 2 वर्षामध्ये चांगली कमबॅक इथं खेळी केलेली आहे, चांगले प्रदर्शन केलेलं आहे. पुन्हा एकदा किरण आपल्या षटकातील पुढचा चेंडू आता देखील ऑफस्टिकच्या बाहेर आहे. चेंडू पुन्हा एकदा पंच कपिल सरांकडून इशारा वाईटचा येतोय. एक अवांतर धावसंख्येने धावसंख्या पोचलेली आहे ती 26 या धावसंख्येवर. आता फक्त 6 धावांची गरज आहे. 6 धावा, एक षटकाराची गरज आहे आणि तो मारून दाखवतो. सीधा बघूया, चेंडू खूप उंच उडालेला आहे आणि चेंडू जातोय 6 या धावसंख्येसाठी आणि सामना जिंकला तो KANDIVLI संघाने. फक्त एक शतक आणि 2 चेंडूवर अप्रतिम असं इथं प्रदर्शन बघायला मिळतं ते KANDIVLI या संघाचं. आता पुन्हा एकदा आपण थोडा आपल्या